शेतकऱ्यांना वरदान ठरलेल्या म्हैसाळ सिंचन योजनेचे आवर्तन माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून शुक्रवारी सकाळी पहिल्या टप्प्यातील पंप सुरू करण्यात आले. खरीप हंगामासाठी सिंचनासाठी पाण्याची गरज असताना आवर्तन सुरू झाल्याने मिरज, कवठेमहांकाळ, जत, सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची पाण्याची मागणी असल्याने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दोन दिवसापूर्वी वारणाली पाटबंधारे कार्यालयात बैठक घेऊन म्हैसाळ योजनेचे पंप सुरू करण्याच्या सूचना दिल्या होत्या. योजनेचे तीन टप्प्यात तेवीस पंप सुरू करून मुख्य कालव्यात पाणी सोडण्यात आले. चार टप्प्यातील आणखी पंप सुरू करण्यात येणार आहेत. कालव्यातून सर्व लाभार्थी शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचेल असेही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. म्हैसाळचे आवर्तन सुरू झाल्याने मिरजेसह तीन तालुक्यात खरीप हंगामात म्हैसाळचे पाणी उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांची पाण्याची चिंता दूर होणार आहे. याचा बागायती पिकांना मोठा फायदा होणार आहे. योजनेचे पंप सुरू करताना आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह खासदार विशाल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर व म्हैसाळ योजनेचे अधिकारी, शेतकरी उपस्थित होते. आमदार सुरेश खाडे यांनी म्हैसाळ सिंचन योजना सुरू झाल्याने लाभक्षेत्रातील सर्व पाझर तलाव भरून घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या. तीन तालुक्यात विविध गावातील कोरडे तलाव म्हैसाळ योजनेच्या पाण्याने भरल्याने उन्हाळ्यात याचा फायदा होणार आहे. आज सुरू करण्यात आलेले आवर्तन शेतकऱ्यांची मागणी असेपर्यंत सुरू राहणार असल्याचेही सांगण्यात आले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून व सुभाष रामू हिंगमिरे या वारकरी शेतकऱ्याच्या हस्ते नारळ फोडून पहिल्या टप्प्यातील पंप सुरू झाल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करीत पाणी उपलब्ध केल्याबद्दल आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले.
म्हैसाळ गट नंबर दोनशे चौऱ्याण्णवमध्ये आमची शेती आहे आणि भाऊंच्या या पाणी योजनेमुळं, या सिंचन योजनेमुळं सर्वच आमच्या जवळजवळ तीनशे चौदा शेतकऱ्यांचं या पाण्यावरती गेल्या वर्षी ऊस होतं आणि ह्यावेळी आता ज्या त्या कारखान्याला त्यांनी ऊस पाठवल्यात. गेल्या दहा वर्षाच्या मागं म्हणजे सांगलीचं स्कीम होतं, त्यांना पाणी पुरवत होतं, त्यावेळी पंधरा टन वीस टन एकरी होत होतं. यावेळी एकशे दहा टन ते नव्वद ते ऐंशी टन उतारा पडले. त्यामुळं भाऊंच्या पाण्याचा उपयोग आमच्या सर्व शेतकऱ्यांना भरपूर उपयोग झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची उन्नती व्हायला लागली आहे. सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या वतीनं मी भाऊंचं आभार मानतो. आणि इथून पुढे म्हणजे असंच आता इथून पुढे म्हणजे आता शेतीला पाणी कमी आलं आहे. आता बोर विहिरी कोणी कोणी स्कीमा नेलेत, त्यांचं पाणी चालतं आहे. पण छोटा शेतकरी दोन एकरवाला तीन एकरवाला ह्या शेतकऱ्यांचं म्हणजे आता उन्नती व्हायला लागल्या. त्यामुळे त्या शेतकरी सर्व शेतकरी ते आनंदित आहेत. त्यात मी पण आहे. माझ्या शेतीला पाणी आले. गेल्या वर्षी अर्धा एकर एक एकर दोन ऊस होतं, त्यावेळी कारखान्यात गेले. त्यावेळी माझं एकशे पस्तीस टन एकशे पस्तीस टन ऊस झाले. पन्नास साठ टन व्हायचं ते एकशे पस्तीस ते एकशे चाळीस टन ऊस झाले आता. त्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधव आनंदी आहेत. भावना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माजी लोकनियुक्त सरपंच बोलवाड. आज या पंप हाऊसवरती माजी पालकमंत्री, माजी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते अ, पंप हाऊस पंप चालू करण्यात आलेले आहेत. यावर्षी गेले दीड वर्ष सतत अ, पंप चालू आहेत. याचं पूर्ण आणि एक पूर्ण श्रेय सुरेशभाऊ खाडेंना जातं आहे. यावर्षी पाणीपट्टी न घेता दीड वर्ष झालं पंप चालू आहेत. यावर्षी एवढा पाऊसकाळ होऊन सुद्धा आत्ता विहिरींना आणि अ, बोरिंगना जरा पाण्याची ओढ टंचाई दिसत असून टंचाई चालू व्हायच्या अगोदर भाऊंनी पंप पंप चालू केलेले आहेत. यामुळं शेतकरी वर्गात आनंद झालेला आहे. भाजीपाला असू दे, अ, द्राक्षबागा असू दे, ऊस असू दे, ऊसाची आता तोड चालू आहे. नवीन ऊसाला पाणी आता लवकर मिळण्यात मिळणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या अ, पाणीपुरवठा स्कीमनं सुद्धा या अ, पाण्याचा फायदा होतोय. त्यामुळं सर्व शेतकरी वर्गातून, ग्रामपंचायतीतून आनंद व्यक्त होत आहे.
आज दहा एक दोन हजार पंचवीस म्हैसाळच्या आवर्तनाचा खरीप हंगाम टप्पा हा आज आमचा चालू केला. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची, सगळ्या ग्रामस्थांची, सगळ्या गावकऱ्यांची, सगळ्यांची मागणी होती की भाऊ आता पाणी चालू करा. आम्ही बऱ्याच ग्रामपंचायतीचे मागणी अर्ज घेतले आणि ते अधिकाऱ्यांना दिले आणि निश्चितच आपण मी मागल्या वेळी पंधरा तारीख डिक्लेअर केली होती, पण आज दहा तारखेला त्याच्या अगोदर पाच दिवस आज पंप चालू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि निश्चितच मागल्या आवर्तनासारखंच पाणी हे कायम सुरू चालू राहील आणि लोकांना, शेतकऱ्यांना आधार मिळेल. आज द्राक्षबागाच्या छाटण्या झाल्या, आज पिकं आता पिकं आलेले आहेत, पिकांना पाणी लागणार आहे, गरिबाला पाणी लागणार आहे, बागांना पाणी लागणार आहे, तर हे आवर्तन पूर्णतेनं काम करेल. आज आम्ही तेवीस पंप पहिल्या टप्प्यातले आम्ही तेवीस पंप ॲट ए टाईम आम्ही चालू करतोय आणि त्यातले पंप आम्ही काही चालू केलेले आहेत. आता ट्रायल बेसिसवर एक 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 पंप टेकअप करतील आणि त्यामुळं त्यांच्याला एक आठ दहा दिवसामध्ये पाणी कॅनलमध्ये प्रेशरनं पाणी मिळेल. त्याचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा आणि आनंदित राहावा, आनंद लुटावा, हे माझी सगळ्यांना कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सगळ्या पंचक्रोशीतले सगळे शेतकरी इथं उपलब्ध राहिलेले आहेत. त्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच असतील, नावं मी घेत नाही, म्हैसाळचे आमचे दादाबा असतील आणि आमचे बैलगाडी शर्यतीचे तरबेज आपले आपले काय महाराज विजय भुसे आहेत, सर्व अधिकारी आहेत. आज मला पाटोळे साहेब आहेत, आज कोरे साहेब आहेत, मॅडम आहेत, हे सगळे उपस्थित आहेत आणि मोठ्या मोठ्या संख्येनं आज बघितलं होतं, मोठ्या संख्येनं लोक इथं उपस्थित राहिले आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की पाण्याची जरुरी आहे, त्यामुळे पाणी आता सोडलेलं आहे. निश्चितच पाण्याचा उपयोग चांगला होईल. त्या दृष्टीनं पाणी बंद होऊ नये ह्या दक्षता, पंप बंद होऊ नये दक्षता हे अधिकाऱ्यांनी, पाटोळे साहेबांनी घ्यावी थोडी त्यांना मी विनंती करतोय. आणि पाणी लोकांना मागं तिथं पाणी पोचवायची व्यवस्था आपण करावी. जी कामं अर्धवट राहिलेत, पायपा झालेत, पण पायपांना पाणी जाऊ द्या, मग पुढं पाणी ओपन जाऊ द्या, पण त्यासाठी पहिलं पाणी त्या शेतकऱ्याला मिळालं आणि आता पाणी शेतकऱ्याला मिळत नसेल तर ते पाणी त्याला पोचवायची व्यवस्था आपण करायची आहे. काय काम अधुरे आहेत, त्यामुळे ते पूर्ण त्याला ताबडतोब न्यावीत थोडी त्यांना मी विनंती करतो.